चांदणी चौकातील गेले कित्येक दिवस रखडलं गेलेलं काम आणि त्यामुळे होत असणारे अपघात याकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसैनिकांनी पालिकेवर मोर्चा काढला. चौदा दिवसांपूर्वी ह्याच रस्त्यावर एक अपघात झाला होता. त्याच ठिकाणी एका शाळकरी मुलाला आपला जीव गमवावा लागला आहे. वारंवार घडत असणारे अपघात टाळायचे असतील तर लवकरात लवकर रखडलं गेलेलं काम पूर्ण करावं म्हणून मोर्चा काढण्यात आल्याचं शिवसैनिकांनी सांगितलं.
शिवसैनिक पुणे शहरातील रहदारी फार अत्यंत वाढलेली आहे. मुख्य गोष्ट म्हणजे चांदणी चौकामध्ये अनेक वेळा अपघात झालेले आहेत, काही जण जखमी झालेले आहेत. आत्ताच शाखा प्रमुख अशोक जाधव आणि नंतर बारावीचा विद्यार्थी हा ॲक्सिडेंटमध्ये गेला. ही रहदारी कुठेतरी थांबण्यासाठी किंवा रस्ता रुंदीकरण किंवा अपघात न होण्यासाठी ही काळजी घेतली पाहिजे.
स- वाहतुकीच्या अनेक समस्या आहेत. त्यातील त्यात त्यातील त्यात चांदणी चौकामध्ये अनेक गेल्या पंधरा दिवसामध्ये अनेक अपघात झाले, त्यामध्ये दोन जीव दगावले गेले आहेत आणि अनेक मुले जखमी, अनेक लोक जख मृत्युमुखी पडलेले आहेत. तर माझी एवढीच मागणी आहे की या मोर्चामधून, या आंदोलनामधून आयुक्तांनी एवढंच हे करावं की उद्यापासून त्यांनी कामास सुरुवात करावी.
या मोर्चेत आमदार चंद्रकांत मोकाटे, माजी आमदार शरद ढमाले, नगरसेवक योगेश मोकाटे इत्यादी मान्यवर सहभागी झाले होते.